आज सांगलीमध्ये ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन यांच्यातर्फे पत्रकार परिषद घेण्यात आली. यामध्ये ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन राष्ट्रीय अध्यक्ष हाजी शब्बीर अहमद अन्सारी यांच्यातर्फे सांगली लोकसभा मतदारसंघातील इंडिया आघाडीचे व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील यांना ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आला. यावेळी हाजी शब्बीर अहमद अन्सारी यांनी सांगितले की ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनचे सर्व पदाधिकारी यापुढे चंद्रहार दादा यांच्यासाठी प्रचारात उतरणार असून सर्व पदाधिकारी चंद्रहार दादा यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. यावेळी ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनचे अनेक पदाधिकारी तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अनेक पदाधिकारी या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित होते.
नाही, आपल्याला आठवत असेल, काँग्रेस बरोबर मागच्या काळामध्ये ज्यावेळेला आघाडी झाली त्या आघाडीमध्ये राज्यामध्ये ज्या 5 जागा ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनला सोडल्या, त्याच्यामध्ये हाफिज धतुरे आपल्या मिरजेची एक जागा होती आणि त्यांच्या कोट्यातून ते आमदार झाले, ज्यांच्यामुळं आमदार झाले, ज्यांच्या कोट्यातून राज्यसभेवर जुने आपल्या सगळ्यांचे लाडके हिरो दिलीप कुमार हे राज्यसभेवर गेले, ते आमचे मार्गदर्शक आदरणीय शब्बीरभाई अन्सारी यांनी राज्यातल्या तमाम समाजवादी नेत्यांना एकत्रित करून त्या ठिकाणी उद्धवजींना आणि महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याची भूमिका घेतली आणि त्याचा कार्यक्रम मला वाटते शब्बीरभाई मुंबईमध्ये पार पडला. ते शब्बीरभाई अन्सारी या ठिकाणी आज उपस्थित आहेत. मी त्यांचं महाविकास आघाडीच्या वतीनं आणि खास करून शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो.
कारण ही संघटना फार मोठी या जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रात एक आमदार आम्ही निवडून आणलेले आहे.
नमस्कार, मी सांगलीमध्ये नवीन नाही आहे. मागच्या 40 वर्षापासून सांगलीमध्ये त्यांनी आम्हाला फार मदत केली होती, म्हणून मिरजेचे जे आमदार हाफिज दतुरे 10 वर्ष राहिलेले ते निवडून आलेले होते. असे 4, 5, 3 आमदार आमचे निवडून आले, 2 आमदार एका थोडे थोडे मतांनी सेकंड पोझिशनवर राहिले. आणि सुरुवातीपासूनच सर्व देशामध्ये एकत्र करण्याचं काम ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी संघटना सातत्यानं प्रयत्न करीत होतं. मागच्या 2, 4, 5 वर्षापासून ज्या या देशामध्ये घाणेरडं राजकारण चालू आहे, ज्या पद्धतीने जे मूळ प्रश्न आमचे होते, घटनेने दिलेले होते, बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच्यामध्ये तरतूद केलेली होती, या देशामध्ये जे राज करू लागलेले आहे ते आता त्यांना वाटत नाही आहे. आणि असं वाटत त्यांना की हे जे रिझर्वेशन वगैरे आहे ते नको, आता त्यांना संपवायचा आणि घटनेमध्ये जे काही अधिकार दिलेले होते त्यांना नष्ट करायचा. संविधानात जे 4-5 वर्षापासून सध्याची परिस्थिती आहे, म्हणूनच या मागच्या 2-3 वर्षापासून आम्ही ओबीसी संघटनेचे एल्गार मेळावे पण घेतलेले आहे सर्वकडे आणि एकत्रित कसा करायचा आणायचा हे प्रयत्न आमचं चालू आहे. आता संविधान नाही, जे तरतुदी आहे तेच नाही आहे, तेच नष्ट करू लागलेले होते. न्यायालयाची पद्धत सर्वांनाच माहीत आहे की आज न्यायालयाचं काय चाललं आहे. आणि आता आम्हाला असं वाटतं की जर 2014ला जे चुका झालेली आहे, 2019ला जे चुके झालेली आहे, आता 2024ला ते झाली पाहिजे नाही. जर 2024ला असा झाला तर असा आम्हाला भीती वाटतं की जे संविधान होता ते संपूर्णपणे ते खतमच करणार आहे असं वाटतं. काय का न्यायालयांचे असं असं वाटतंय की नाही आहे, त्याशिवाय काही नाही होणार आहे. जसा ते म्हणत नाही आहे, काश्मीरमध्ये जो झाला आझाद होती, ते घटनेमध्ये होते 370, ते कलम त्यांनी उडून टाकली, असा भीती वाटतो आम्हाला. आता सध्याची परिस्थितीमध्ये असं आहे की जी बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये 340ची जी तरतूद केलेली होती, ओबीसींना जे सवलती मिळत होती, आता असा झालेला आहे की जसं 370 खतम केलेली आहे तसं 340 वरही जर 24ला हे शासन आलं, हे सरकार आलं, तर जे 52% 60% ओबीसी समाज आहे त्यांना जे बाबासाहेब आंबेडकरांनी तरतूद करून रिझर्वेशन दिलेले आहे ते नष्ट होईल असा भीती वाटते. म्हणून सर्व लोकांना आम्ही विनंती केली आणि सर्वांना सांगितलं की आपल्या सर्वांना लोकांना आता एकत्र यावं लागेल, याशिवाय पर्याय नाही. म्हणून फार दिवसापासून हे सर्व मिटिंगे चालू होती, उद्धव साहेबाबरोबर, शरद पवारांच्या बरोबर, काँग्रेसबरोबर. यांच्या लक्षात पण आलं बरोबर आहे की आपल्या सर्वांना एकत्र होणं आणि इंडिया हे पूर्ण महाराष्ट्र इंडियामध्ये एकत्रित आले. आणि आजची सध्याची पोझिशन मी सारखा फिरतो आहे, फिरत आहे, पाहू लागले की लोकांमध्ये किती दोष आहे. एक तर मी ओबीसीचं सांगितलं, पण आमचे किसान लोकांचा काय हाल चाल आहे, नोकऱ्यामध्ये काय ची परिस्थिती आहे, दुसरे जे काय मूळ प्रश्न आमचे आहे ते कसे आहे ते आता वाटू लागलेलं आहे. म्हणून तर 2024ची जी आहे लढाई आहे ते आम्हाला जिंकावंच लागेल. म्हणून हे सर्व एकत्रित आलेले आहे आणि ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन्सनेही असं ठरवलेलं आहे की या महाराष्ट्रामध्ये मी सारखा फिरतो, बीडला होतो, उस्मानाबादला, आता सांगोल्याला गेलो, इथे आहे, उद्या माझी कोल्हापूरला आहे, शिरूरला आहे, सारखा एकसारखा मी फिरतो, परभणीला, हिंगोलीला. आता लोकांमध्येच असं वाटतं इतका वातावरण निर्माण झालेलं आहे की आता पुढाऱ्यांची गरज नाही आहे. जे काही पुढारी असतात जे म्हणतात की आमच्या मुठीमध्ये लोक आहे, आमच्या मुस्लिम समाजामध्ये फार आहे, ते म्हणतात सर्व मुस्लिम समाज आमच्या मुठीमध्ये आहे, तसं नाही आहे, खरं नाही आहे. आता मी आज सकाळपासून फिरत होतो तर काय मुस्लिम समाजाचे लोक आहे म्हणत होतो की आमचे मुठीमध्ये समाज आहे, आमचे सर्व तालुक्याचे अध्यक्ष आहे, वेगवेगळ्या जाती जमातींचे लोक आहे, या जिल्ह्याचे तालुक्याचे अध्यक्ष आहे, यांना सर्वांना माहीत आहे. यांच्याकडे ताकद आहे खरं म्हणजे. जे पुढारी म्हणतात की आमच्याकडे आमच्याकडे आमच्याकडे, तसं नाही आहे. चित्र असं निर्माण करू लागलेले आहे या सांगली जिल्ह्यामध्ये. जर मला माहीत पडलं म्हणून मी सारखा फिरतो आणि विभूते साहेबाला विनंती केली की मी 1-2 दिवस इथे येणार आहे आणि मी फिरणार आहे, कारण की काही गैरसमज होऊ लागलेली आहे. असा नाही आहे, मुस्लिम समाज या मुठ्ठीभर लोकांच्या हातामध्ये नाही, जे म्हणतात की नाही आमच्या मागे नाही आहे. हे संघटना फार जुनी आहे आणि फार मोठी आहे आणि 76 जाती जमातींचे लोक याच्यामध्ये आहे आणि फार मोठी संघटना आहे. म्हणून आम्ही आज इथे जे आमचे लाडके उमेदवार आघाडीचे आणि शिवसेनेचे ज्यांना उमेदवार दिलेली आहे चंद्रहार दादा पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी बिनशर्त, कोणताही आमचा कंडिशन नाही, कोणताही जसं सांगितलं की मी फकीरासारखा फिरतो, सर्वांनाच माहीत आहे, सर्व प्रेसवाले मला जाणतात येते सांगलीच्या सर्वकडं. तर आम्ही आज त्यांना एक जाहीर पाठिंबा देतो आणि गावागावात फिरवून आमचे जे जिल्ह्याचे तालुक्याचे अध्यक्ष आलेले आहे ते जाऊन प्रचार करणार आहे. आणि आमचा असा विश्वास आहे की जे आघाडी बनलेली आहे, जे चित्र निर्माण होऊ लागलेलं महाराष्ट्राचा, आम्हाला असं दिसतं की सांगली नंबर 1 वर येईल. याचा जे नवीन आहे, तरुण आहे, आता जुन्या लोकांना सोडा, काय केलं काय नाही त्याच्या भानगडीमध्ये आम्ही पडणार नाही आहे, पण तरुणांना संधी मिळाली पाहिजे, तरुणांना पुढे यायला पाहिजे आणि शासन तोही करू शकतो जे नवीन आहे आणि ज्यांना सर्व माहीत आहे कसं करायचं आणि काय करायचं. आता त्यांना लोकांमध्ये इतक्या तीव्र नाराजगी आहे, म्हणून मी यामध्ये चंद्रहार दादा पाटील यांना पाठिंबा, जाहीर पाठिंबा देत आहोत. तसं नाही आहे, संघटना कधी त्यांनी काम केलेलं नाही, आम्ही लोकांचं काम केलेले आहे, दाखले दिलेले आहे, शिक्षणामध्ये दिलेले आहे, नोकरीला लागलेले, डॉक्टर झालेले, इंजिनियर झाले, हे समाज फार मोठ्या प्रमाणात आहे. म्हणून आमची एक ताकद आहे. आणि ऑल इंडिया मुस्लिम संघटना आज नाही 45 वर्षापासून काम करत आहे आणि लोकांचे जो मूळ प्रश्न आहे ते सोडत. म्हणून आम्हाला असं वाटतं की हे समाज जर एकत्र आला तर चंद्रहार पाटील नक्कीच या मतदारसंघातून निवडून येणार.
तुम्ही सर्व समाज.
सर्व येईल, सर्वांच्या मनात आहे, सर्वांना माहीत आहे, सर्वांना भीती आहे, पण चालतो आहे, थोडासा राजकारण होत आहे, पण वेळ आला तर तुम्हाला की सर्व एकत्र येईल. त्यांना माहिती की याशिवाय त्यांना पर्याय नाही, दुसरा पर्याय नाही आहे. म्हणून मला पूर्ण विश्वास आहे की जे आज चालू आहे ते इलेक्शन आहे येईपर्यंत आम्ही सर्व एकत्र होऊन आणि एक मताने मत करणार. नाही, ओबीसी संघटनेची इतकी मोठी ताकद, इतका वर नाही आहे. आता विधानसभेमध्ये मागितलं होते, आम्ही पुढच्या विधानसभेमध्ये मागू, हिस्सेदारी आमची मागू. ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी या संघटनेच्या वतीने सांगली लोकसभा मतदारसंघाचे आघाडीचे उमेदवार व शिवसेनाने ज्यांना उमेदवारी दिलेली आहे असे पैलवान चंद्रहार पाटील यांना बिनशर्त आम्ही पाठिंबा देत आहोत. सर्व जिल्ह्याचे, सर्व तालुक्याचे सर्व पदाधिकारी आमचे आज इथे हाजीर आहे आणि सर्व तालुक्यामध्ये हे लोक कामाला लागलेले आहे. आम्ही मोठी मोठी सभा घेऊ लागलेले नाही. नुक्कड आम्ही कॉर्नर मीटिंग्स घराघरामध्ये जाऊन ओबीसी समाजामध्ये, मुस्लिम ओबीसी समाजामध्ये जे लोक आहे आणि आपल्याला जर संविधान वाचवायचं असेल तर 2024ची जे हे निवडणूक आहे त्यामध्ये आपल्याला या उमेदवाराला निवडून द्यायचा हेच आव्हान आम्ही संघटनेकडून करत आहोत.